हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. मंडळी, प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी येते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. धार्मिकदृष्ट्या मार्गशीर्ष महिना खूप महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला आपण दरवर्षी दत्त जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करत असतो. मार्गशीर्ष महिन्याला अगहन असं देखील म्हटलं जातं. अगहन मास असं मार्गशीर्ष महिन्याला संबोधलं जातं. दत्त जयंतीला आपण कोणते उपाय करायचे ते आपण बघितलेले आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी धनप्राप्तीसाठी आपण कोणते उपाय करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण शंखाचे कोणते उपाय करायचे आहे याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष जी पौर्णिमा आहे मार्गशीर्ष महिन्यातील, त्या पौर्णिमेला आपण दत्त जयंती उत्सव साजरा करतो. तर पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही 14 डिसेंबर म्हणजे शनिवारी दुपारी 4:58 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी 15 डिसेंबर 2024ला 2:31 ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार 15 डिसेंबर 2024 रोजी रविवारी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आहे. सर्वप्रथम मार्गशीर्ष पौर्णिमेचं महत्त्व मी तुम्हाला सांगते. म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेला आपण जे उपाय करणार आहोत त्या उपायांचं महत्त्व वेगळं सांगण्याची गरज पडणार नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण व्रत आणि उपासना केलं तर त्यामुळे सर्व प्रकारच्या सुखांची प्राप्ती त्या उपासना करणाऱ्या व्यक्तीला होत असते. या दिवशी भगवान लक्ष्मी आणि नारायण यांची पूजा करणं देखील खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून भगवंताचं चिंतन करून आपल्याला या पौर्णिमेच्या व्रताचा संकल्प देखील करायचा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी विविध उपाय केले तर आपल्याला त्याचा फायदा मिळत असतो. या दिवशी पवित्र नदीत स्नान केलं तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही दान करणार आहोत तर त्या दानाचं फळ आपल्याला इतर पौर्णिमाच्या दिवसांपेक्षा 32 पट अधिक मिळणार आहे. त्यामुळे या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. म्हणून शक्य असेल तितकं दान आपल्या ऐपतीप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण करायचं आहे. या दिवशी दत्त जयंती उत्सव देखील असतो, त्यामुळे या पौर्णिमेला खूप महत्त्व असतं. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे धनप्राप्तीसाठी, शंखांचे आपल्याला काही उपाय करायचे आहे, तर त्या उपायांबद्दल आता आपण जाणून घेऊया.
आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये मोत्याच्या शंखांच्या संबंधित म्हणजे मोत्याच्या शंखांचा आपण जर काही उपाय केला तर त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, तसेच इतर अनेक फायदे देखील होतात असं सांगितलेलं आहे. तर मार्गशीर्ष पौर्णिमेला आपल्याला याच मोत्याच्या शंखांचा उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला मोत्याचा शंख घरी आणायचा आहे. हा शंख तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला आणला तर अधिक फायदेशीर होईल, कारण गुरुवारचा दिवस आणि पौर्णिमेचा दिवस हा भगवान विष्णूला समर्पित आहे आणि शुक्रवारचा दिवस आणि पौर्णिमेचा दिवस हा देखील देवी लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणून तुम्ही गुरुवारी, शुक्रवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला मोत्याचा शंख आवर्जून घरी आणायचा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला जर तुम्ही मोत्याचा शंख घरी आणला किंवा त्या अगोदरच्या गुरुवारी किंवा शुक्रवारी जर घरी आणून ठेवलेला असेल तर त्या शंखाला दूध आणि गंगाजलामध्ये सर्वप्रथम आपण ठेवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तो शंख आपल्याला त्या दूध आणि गंगाजलामधून बाहेर काढायचा आहे. स्वच्छ पाण्याने धुवून तो कोरडा करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला देवी लक्ष्मीची आरती करायची आहे, श्री विष्णूंचं, माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे आणि त्या शंखात आपल्याला अखंड अक्षता भरायच्या आहे. अखंड अक्षता भरून तो शंख आपल्याला आपल्या देवघरामध्ये लाल कपड्यावरती स्थापन करायचा आहे. त्या शंखाला हळद कुंकू अक्षता वाहून, फूल वाहून, धूप दीपांनी ओवाळून त्याची पूजा करून घ्यायची. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर पौर्णिमा लवकर संपणार असेल, संध्याकाळपर्यंत पौर्णिमा नसेल, कारण पौर्णिमा 2:31 समाप्त होणार आहे, त्यामुळे पौर्णिमा समाप्त होण्याच्या अगोदर तुम्ही सकाळी शंख आणून थोडा 1-1.5 तास तो दूध आणि गंगाजलात ठेवून त्यानंतर लगेच हा उपाय केला, लगेच शंखाची स्थापना केली तरी चालेल. आपल्या घराची आर्थिक स्थिती सुधारावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, त्या शंखामध्ये अखंड अक्षता न भरता हळदीच्या गुंठ्यांभोवती धागा गुंडाळून तो मोत्याच्या शंखांमध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो शंख आपल्याला मंदिरात स्थापित करायचा आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिरावेल आणि घराची आर्थिक स्थिती देखील सुधारायला मदत होईल. जर तुम्ही अतिरिक्त कर्जात अडकलेले असाल, खूप कर्जबाजारी झालेले असाल, घरात सतत आर्थिक संकट येत असतील, पैसा टिकत नसेल, गरिबीचा सामना आपल्याला करावा लागत असेल, आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी नक्की मोत्याचा शंख घरी आणून त्याची आपल्या देवघरामध्ये विधिवत स्थापना करायची आहे. त्यामुळे हळूहळू आपल्या संपत्तीत वाढ होईल आणि तसेच आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता असते. एकदा की मार्गशीर्ष पौर्णिमेला तुम्ही शंखाची स्थापना केली की त्यानंतर प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी, प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण त्या शंखाची विधिवत पूजा करायची आहे. त्याला प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही दूध गंगाजलमध्ये ठेवून त्याची पुन्हा स्थापना करू शकता. त्यामुळे आपल्या संपत्तीत वाढ व्हायला मदत होईल, आपलं कर्ज देखील कमी होऊ लागेल.
किंवा शंखाचा दुसरा उपाय तुम्ही असा करू शकता, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मोती शंख खरेदी करायचा, तो लाल कपड्यात गुंडाळायचा आणि एखाद्या मंदिराच्या ठिकाणी तुम्ही तो दान करायचा आहे, मंदिरासाठी तो दान करायचा आहे. असं केल्याने काय होईल, घरात सुखसमृद्धी नांदेल, घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल, सकारात्मकता वाढेल. तुमच्या घराजवळ नदी किंवा वाहतं पाणी असेल तर तो शंख लाल कपड्यात गुंडाळायचा आणि तुमची इच्छा व्यक्त करत तो शंख त्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचा आहे, त्या नदीमध्ये प्रवाहित करून द्यायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तो शंख पाण्यात प्रवाहित करत असाल त्यावेळेस भगवान विष्णूच्या बीजमंत्राचा जप करत करत तो शंख पाण्यामध्ये सोडायचा आहे. त्यामुळे देखील तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या घरात निगेटिव्हिटी असेल, मनात निगेटिव्हिटी असेल, ती सर्व निगेटिव्हिटी दूर व्हायला मदत होईल.
तसंही मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही दान करतो त्याचं फळ इतर पौर्णिमेच्या तुलनेत 32 पट आपल्याला अधिक मिळतं. म्हणूनच या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. मग बाकी काही दान करायचं तर आपण या दिवशी शंखदान देखील करू शकतो. एक शंख जरी तुम्ही मंदिरात दान केला तरी चालेल, किंवा मग तुमच्या ऐपतीनुसार इतर काही तुम्हाला दान करायचं असेल तर ते नक्कीच तुम्ही करू शकता. पवित्र नदीच्या ठिकाणी आपल्याला स्नान देखील या दिवशी करायचं आहे. तर मंडळी, शंख आपण दररोज आपल्या देवघरात पूजेत ठेवायचा आहे. बऱ्याच घरांमध्ये दक्षिणावर्ती शंख असेल. मार्गशीर्ष पौर्णिमेला आपल्याला मोत्याच्या शंखाची पूजा करायची आहे. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नवीन खरेदी करा, ऑलरेडी असेल तर तुम्ही त्याच शंखाची पुन्हा पूजा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. अशा प्रकारे मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंती अर्थात बत्तीसी पौर्णिमा या दिवशी आपण धनवृद्धीसाठी कोणते उपाय करू शकतो, मार्गशीर्ष पौर्णिमेचं महत्त्व काय आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेलं बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.